नमस्कार मित्रांनो, welcome back to another vlog. तर आज आपण चाललेलो आहे लाकडं आणायला. घरामध्ये लाकडं संपलेले आहेत मित्रांनो, पाणी तापवण्यासाठी लाकडं नाहीत, तर तेच लाकडं आणायला आपण चाललेलो आहे. जंगलामध्ये चाललोय असं समजू शकता, कारण की आपण जंगलात आत घुसणार नाही. रस्त्यावरच जंगलाच्या कडेला एक झाड बघून आलोय, तिथं जाऊया आणि मस्तपैकी लाकडं घेऊन येऊया. चला दाखवतो, आजचा व्लॉग छान होणार आहे, शेवटपर्यंत थांबा. चला जंगलात जाऊन भेटू आता आपण.
तुम जब भी कोई नई शुरुआत करोगे, लोग हंसेंगे तुम पे, मजाक उड़ाएंगे तुम्हारा, लेकिन एक बात याद रखना, ये जग जिस जिस पे हंसा है, इतिहास उसी ने रचा है.
मित्रांनो, आम्ही आता पोचलेलो आहे जंगलात, भन्नाटशा अशा जंगलात पोचलेलो आहे. कोयत्याची काय आवश्यकता नाही, तरी पण सेफ्टीसाठी कोयता आणलेला आहे, म्हणजे कुठं तर एखादा अडकलं किंवा मोठं असलं तर तोडण्यासाठी. आणि आज हे काम करणार आहे बघा, हे रस्सी काम करणार आहे, रस्सीवर काम चालवणार आहे. चला दाखवू शकता मित्रांनो, हेच आहे ते झाड वाळलेलं आहे पाक, नुसतं दोरा वर टाकायचा, कड्याशी ओढायचा. तर दोरा टाकून ओढून कसं मोडायचं आहे झाडाच्या फांद्या दाखवतो, थांबा शेवट. बघा, हे रस्सी घ्यायचं, रस्सी घेऊन याला सोडून घ्यायचं व्यवस्थित. आणि काय काय करायला लागतंय थांबा दाखवतो, गडबड करू नका. आता एक दगड घ्यायला पाहिजे, दगड बघतो थांबा. ओके, ह्यो घेतलेला आहे दगड. हे दगड बांधायचा शेंड्याला रस्सीच्या, गाड्या यायला तर बघत बघत हे कर. दगड असा घ्यायचा ना, तो तुम्हाला टाकायला आला पाहिजे, जमला पाहिजे. हे बघा, ह्यो असा का तयार करून घ्यायचा, तर कुठल्या तरी एखाद्या फांदीत अडकलं ना तर ऑटोमॅटिक झाडात बिन चढता काही न करता. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, पाक झाड वाळलेला आहे म्हणून आम्ही तोडत आहे, हे कायद्यानं गुन्हा नाही, त्यामुळे आम्ही तोडत आहे मित्रांनो. हा बघा, असा धरायचा, तुला माहित आहे ना कसं दाखवायचं, हे तिकडे टाकलं की तिकडे दाखवायचं बघ समर्थ. असा धरायचा. आता कुठल्या ह्याच्यात टाकू, कुठल्या ह्याच्यात जाते त्याच्यात टाकतो. एक जोर गेला नाही, जरा दगड मोठा झालाय, तिथपर्यंत जाणार नाही. हे बघा, तो छोटा दगड घेऊया, तो मोठा लय झाला होता. गेला बघा, आता दगडच गेला. तर बघतो, शे.
मोडणार आता. घंटा गेला. हे ऊन काही करतो. ही शपथ, हे बघा लागलं, चमडं निघालं, कातडं निघालं. आई ग, हो का, कातडच निघालं ते वायर. हा हा हा, हो दे. हे वालं वर टाकायचा आयडिया सांगा की.
आयडिया त्याला लांबडा येळू पाहिजे त्याला.
लांबडा येळूच पाहिजे.
आणि त्या याला गाठ, ही गाठ आहे बघा, त्याला हिट जातो तिथे.
हा. आपा ते दे.
त्याला इथे दगड बांधायचा आणि असं असं उचलायचं आणि त्याला
हा. येळूनच घालायचं, टाकून जाईना.
येळून खाली वडायचं म्हणून तो गुंडा त्या बाजूस टाकायचा.
हा हा हा. त्या बाजू जाईना हो, वर आता त्याच्या बरोबर जवळ चाललंय तर खरं त्याच्या पलीकडे जाईना. मित्रांनो, एवढा त्रास करून घेऊन हे बघा, हाताला लावून घेऊन सुद्धा दिसतंय का जखम? दिसतंय बघा. पण सक्सेस झालेला नाही आणि मला जंगलातलं तोडायला भीती वाटते मित्रांनो, कारण की ते सरकारी शाखेतल्या सर्व पोलीस खात्याबरोबर माझं म्हणजे मला त्यांच्यावर विश्वास नाही, भरोसा नाही. ते काय पण करू शकतात, ते तसेच आहेत आणि त्यांना मी कधी आयुष्यात चांगलं म्हणणार नाही. हां, जेवढे प्रामाणिक पोलीस ऑफिसर म्हणा, कुठल्याही सरकारी खात्यात पोलीस ऑफिसर आहेत त्यांना एक माझा प्रामाणिक सल्यूट आणि बाकीच्यांना हे बघा, असं करत करत इकडे तिकडे इकडे तिकडे करत करत तिथं सक्सेस झालं नाही म्हणून इकडे तिकडे करत करत एवढं गोळा घातले दाखवतो. चला गाडीपर्यंत यायला पळत ये. बघा, भारा भारा बांधून ठेवलेला, परत हे एक दिसला म्हणून घेऊन आलो मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत भेटूया तुमच्यासोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.